तर गाडी लागलेली आहे प्लॅटफॉर्मला. गणपती बाप्पा मोरया. सकाळचे 4:26 झालेले आहेत आणि रत्नागिरीला उतरलो मी आता 3. तर आता आपल्याला ST भेटलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. आंघोळीची व्यवस्था, थंड पाणी 20 रुपये आणि गरम पाणी 30 रुपये. आता आजींकडनं आता मी दुर्वा घेणार. कसा आजी दुर्वा? 10 रुपये. तर दर्शन झालंय माझ्या 2 मिनिटात. आज सचिन सरांचं पण दर्शन झालेलं आपल्याला. सचिन सर?
नाही, आम्ही प्रत्येक महिन्याला येतो.
प्रत्येक महिन्याला मानलं पाहिजे तुम्हाला. तर दर्शन झाल्यानंतर तुम्ही इथे राईडचा पण आनंद घेऊ शकता आणि ते वॉटर स्पोर्ट पण आहेत. नमस्कार मित्र, मी Sanket rane आपल्या नवीन व्हिडिओ हार्दिक स्वागत करत आहे. मित्र, मी चाललो गणपतीपुळेला. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार गणपतीपुळेचा प्रवास कसा माझा असणार होतो. तर चॅनलवरती नवीन असाल चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हा पूर्ण संपूर्ण प्रवास दाखवणार तुम्हाला मुंबई ते गणपतीपुळेचा. चला तर मग CSTवरून आता मी निघालो आहे. 14 नंबरला आपली मँगलोर एक्सप्रेस लागते आणि तिकीट पण काढलेलं आहे मी आता. आणि CST to Ratnagiri 165 रुपये तिकीट आहे मँगलोर एक्सप्रेसचं. बघूया आता किती गर्दी भेटते आपल्याला. तर गाडी लागलेली आहे प्लॅटफॉर्मला. 9:55चा टायमिंग आहे मँगलोर एक्सप्रेसचा. तर मला लेट झाला आहे, तर बघूया आपल्याला बसायला भेटतं की नाही. जनरलचं तिकीट आहे माझं, कारण कोकणात जायचं बोला तुम्हाला आधी 2-3 महिने आधी बुकिंग करावं लागतं. तर बघा किती भेटते जनरलला गर्दी आता. आणि लोक बघा धावत चाललेले आहेत. 9:55 टायमिंग आहे, अजून 10 मिनटं बाकी आहेत. बघूया आपल्याला बसायला भेटतं की नाही. जनरल डबाच्या इथे पोहोचलोय मी, बघूया गर्दी किती आहे. तर कायच गर्दी नाही बघा, ट्रेन पूर्ण खाली आहे. CSTला एक डबा असतो आणि ठाण्याला पण एक डबा असतो पाठच्या साईडला. तर CSTला पुढच्या साईडला डबा असतो. तर बघ कायच गर्दी मला दाखवतोय बघा, पूर्ण गर्दी कमी आहे बघा. आतमध्ये जाता येते. 10 मिनिटात गाडी सुटेल आपली आणि पूर्ण गर्दी बघा इथपर्यंत खाली आहे. तर गणपतीपुळेला जाण्यासाठी यानंतर पण ट्रेन आहे आपल्याकडे. कोकण कन्या आहे, तुतारी आहे आणि सकाळी वंदे भारत आहे, जनशताब्दी एक्सप्रेस आहे, मांडवी पण आहे. तर जास्त करून मी रात्रीचाच प्रवास करतो. तर आता मी मँगलोर एक्सप्रेस चाललो आहे. सोयीस्कर अशी ट्रेन आहे, तुम्ही पण या ट्रेननी प्रवास करा. सकाळी लवकर पोहोचवते बघा, किती वाजता पोहोचवते आपल्याला बघा ऑन टाईममध्ये रत्नागिरीला. 9:55 वाजले, गाडी पण टायमामध्ये आहे. गाडी सुटली आता CSTवरनं. गणपती बाप्पा मोरया. सकाळचे 4:26 झालेले आहेत आणि रत्नागिरीला उतरलो मी आता 3. CSTवरनं डायरेक्ट आता ठाण्याला पोहोचेल. सुपरफास्ट ट्रेन आहे. CST Thana Panvel direct Ratnagiri.
10:42 वाजले, ठाण्यावरून ट्रेन सुटली आता. आणि गाडी पण बघा पॅक झालेली आहे. 11:41 वाजलेत, पनवेल आला आता. गर्दी बघा. 25चा टायमिंग होता, लेट झाली आहे गाडी. आणि गाडी ऑन टायमिंगमध्येच असते, तर आज लेट झाली आहे गाडी. बघा किती माणसं उतरले रत्नागिरीला, अर्धी गाडी रत्नागिरीलाच खाली झाली आहे. तर तुम्हाला गणपतीपुळेला जायचं, तुम्हाला रत्नागिरीला उतरावं लागणार. तर इकडनं पुढचा रस्ता मला पूर्ण दाखवेल मी आता. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा मित्रांनो. प्लॅटफॉर्म नंबर 1 वरनं मुंबई साईडला पुढे आला की तुम्हाला ब्रिज लागेल, त्या ब्रिजवरनं आपल्याला सरळ जाऊन राईट मारायचं आहे. तर आता मी आलो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या बाहेर. इथे बाजूला तुम्ही बघता रिक्षा स्टँड आहे, इथनं मी डायरेक्ट रिक्षा घेऊन पण जाऊ शकता. तर आता मी बाहेरनं रिक्षा पकडणार आहे हायवेवरनं. तर सरळ थोडं पुढे चालत आला राईट साईडला चालत जायचं आणि राईट साईडला पहिलाच लेफ्ट मारायचा आहे. तर आता आपल्याला ST भेटलेली आहे. फायनली ST भेटले आपल्याला आता बाहेरनं. रेल्वे स्टेशन ते रत्नागिरी 20 रुपये तिकीट आहे. आणि बघा रेल्वे स्टेशनवरनं तुम्हाला डायरेक्ट बस आहे डेपोपर्यंत. आणि STचा वापर करून आहे 20 रुपयात मी आलेलो आहे. बघा गर्दी बघा किती बसला आहे. रिक्षाचा वापर केला नाही कारण का 50 रुपये बोलवत आहे पर सीट. आता इथनंच मी गणपतीपुळेसाठी बस पकडणार आहे. ते बघा डेपोचं काम चालू आहे, बस सगळ्या बाहेर लागलेल्या आहे तिथे. तर पोचलो मी रत्नागिरी डेपोच्या आणि डेपोचं काम पण चालू आहे. आणि इकडे बघा दिलेलं आहे कोणत्या मार्गे गाडी जाणार आहे. जयगड जांभारी खंडाळा गणपतीपुळे निवळी मार्गे, आणि इथे आहे कोतवडे जांभरून गणपतीपुळे आरे वारे मार्गे. तुम्ही जर आरे वारे मार्गे जात आहे तर तुम्ही हा रूट वापरू शकता. दोन मार्गे तुम्ही जाऊ शकता गणपतीपुळेला. तर बघूया आता कोणती बस येते. तर पहिली बस रत्नागिरीवरनं डेपोतनं आहे 4028 आरे वारे मार्गे गणपतीपुळे. तर आता मी याच बसने जाणार आहे. गणपती बाप्पा मोरया. तर हे दादा बोलतात रोज सकाळी असते ना गाडी 5:30 वाजता. तुमचं नाव काय दादा? काय?
तर हे रोज सकाळी तुम्ही जातात, चेंज होत राहतात. तर कधी भेटलं तर मग नक्की यांना आवाज द्या काकांना. आणि हा जुना डेपो ना, हा रत्नागिरी जुना डेपो. तर इथे तुम्ही उभे राहून पण इथे बस पकडू शकता. सकाळचे 6:30 वाजलेत आणि दर्शन पण झालेलं आहे समुद्राचं आपल्याला बघा. तर उतरलो आता मी ST मधनं. 6:30 वाजलेत, एक तासाचा प्रवास होता आणि तिकीट होतं आपलं 45 रुपये रत्नागिरी डेपो ते गणपतीपुळे. आणि इकडे बघा समोर जायला रस्ता आहे आणि इकडे सुलभ शौचालय, आंघोळीची पण व्यवस्था आहे. या साईडला आंघोळीची व्यवस्था, थंड पाणी 20 रुपये आणि गरम पाणी 30 रुपये. आणि हा दादा, दादा नाव का आपलं?
दत्ताराम जाधव.
दत्ताराम जाधव. तर इथे किती जण तुम्ही घेता माणसं?
एक टायमाला लेडीज 25 करू शकतात.
25 करू. आणि जेंट्स?
सहलीसाठी आमच्याकडे <clears throat> 50 असेल तर 10 बकेट आम्ही फ्री करतो.
50 वरती 10 बकेट फ्री.
हो, शॅम्पू पावडर तेल free पर बकेट.
हां, shampoo powder free. आपला नंबर देऊ शकता?
हो हो हो.
नंबर सांगा.
9021561647.
47. तर नक्की दादाला कॉन्टॅक्ट करा आणि उत्तम अशी सोय इथे आंघोळीची आणि गरमागरम इथे पाणी भेटतं आपल्या आंघोळीसाठी.
हो हो.
आणि खूप सारे पर्यटक पण आले लांबनं. तर आंघोळ झाली, आता फ्रेश वाटतं तुम्हाला. थोडा वेळ आता मंदिराचं दर्शन करून देतो. आणि इथे पार्किंगची पण सुविधा आहे बघा, खूप साऱ्या गाड्या लागलेल्या आहेत इथे. तुम्हाला आता दाखवतो थोड्या वेळात. जर तुम्ही इथे गाडी घेऊन येता तर फ्री पार्किंग इथे, उत्तम अशी पार्किंगची सोय आहे. आणि समोरच Ganpatipule MTDCचा रिसॉर्ट आहे, राहण्याची सुविधा आहे. आणि सकाळचे 7:30 वाजलेत, गर्दी पण हळूहळू वाढायला लागली भाविकांची दर्शनासाठी. आणि वातावरण खूपच भारी आहे. आता मी मुख्य प्रवेशद्वारात प्रवेश करणार आहे. संस्थान श्रीदेव Ganpatipule. जेव्हा संकष्टी तिथपर्यंत लाईन येते भाविकांची. आणि मंदिराच्या बाहेर जागा बघा किती मोठी आहे. आणि समोर मोफत चप्पल स्टँड सुविधा आहे. आता मी पण इथे आज बुटं काढून ठेवतो.
मंदिराच्या राईट साईडला नारळ, पूजा साहित्य, प्रसादाचे दुकान आहे इथे. तर इथे तुम्ही ओट्या बिट्या घेऊ शकता इथे. तर आजींकडनं आता मी दुर्वा घेणार. कसा आजी दुर्वा?
10.
10 रुपये. तुम्ही रोज असता इथे?
हा, उद्या.
तर इथे तुम्ही आला तर कधी आजींकडनं दुर्वा घ्या. आता मी पण दर्शन इथलंच लाईन आहे ना सर? पण ते नमा बघा आज काय गर्दीच नाही. सकाळचे 7:30 वाजलेत आणि मंदिरामध्ये गर्दीच नाही. तर तुम्ही दर्शनासाठी येताय तर सकाळी या, तुम्हाला गर्दी पण भेटणार नाही आणि दर्शन लवकर होईल. आणि तुम्ही पुढचे पण स्पॉट करू शकता रत्नागिरीमधील. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. तर मंदिराच्या आतमध्ये पिण्याची अशी उत्तम सोय पण आहे. तर दर्शन झालंय माझ्या 2 मिनिटात आणि आतमध्ये व्हिडिओ काढणं सक्त मनाई आहे, त्यामुळे तुम्हाला काय दाखवता आलं नाही. तर तुम्ही प्रत्यक्षात येऊन या मंदिरात दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. आणि सुंदर असं मंदिर आहे बघण्यासारखं. आणि बाजूलाच बघा इथे समुद्र आहे आणि हा शूटिंग पण चाललेली आहे नवरा माझा नवसाचा 2 या पिक्चरचीच. आणि व्हिडिओ बघून नक्की या. आज सचिन सरांचं पण दर्शन झालेलं आपल्याला. सचिन सर,
त्यामुळे ते इथे बघणं फार गरजेचं आहे.
सचिन सर आलेले आहेत. तर नवरा माझा नवसाचा 2 पिक्चरचं शूटिंग पण चाललेलं आहे आणि सगळेजण बघा जाऊन शूटिंग बघतायत. मी पण पहिल्यांदाच बघतोय आणि लवकरच मूवी हा आपल्याला बघायला येईल. तर आता मी इथे आता प्रसादी पण घेतो.
काय करूया?
काय हे कसं आहे दादा? दादा कसं आहे पाकिट?
40 रुपये.
40 रुपये. तर दर्शन करून झाला तुम्ही इथे राईडचा पण आनंद घेऊ शकता. ATV ride आहे. कशी आहे दादा राईड?
100 रुपये सिंगल आहे बघ, एकटा गेला 100 आहे बघ, दोघे गेला 150 भेट.
100 रुपये. ओके, दोघं गेल्यावर किती?
150 आहे दादा, दोघांना पण चालवायला देतो आम्ही.
150. हां,
सुंदर राईड आहे बघा.
किती मिनिटं?
दादा एक जाऊन येऊन 1 किलोमीटरचा राऊंड असतो दादा.
1 किलोमीटरचा राऊंड.
त्याच्यात तुमचा व्हिडिओ भेटतो तुमच्या मोबाईलमध्ये काढून देणार.
फोटो आणि व्हिडिओ चांगलं. असं वेगवेगळ्या प्रकारचे आपले ते राईड आहेत बघा. तर दर्शन झाल्यानंतर तुम्ही इथे राईडचा पण आनंद घेऊ शकता आणि ते वॉटर स्पोर्ट पण आहेत, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर स्पोर्ट आहे. ड्रॅगन वॉटर स्पोर्ट, हा डिस्को वॉटर स्पोर्ट्स आहे आणि पुढे आहे banana water sport, dragon water sport. तर बाहेर ऊन खूप लागतंय, तर आता मी माझ्या आवडीचं लिंबू सरबत पियाला आलो लंबोदर गोवा ज्यूस सेंटर. इथे दादा आहे. दादा नाव का आपलं?
धानावडे, केतन धानावडे.
केतन दादा. इथे लिंबू सरबत आता पिणार आहे मी स्पेशल. मग इकडे बंद होतं पण आता चालू झालेलं आहे. बघूया कशी चव आहे. ते इथे उंटाची पण राईड आहे. 1 2 3 4 उंट आहेत. का कशी आहे राईड?
लहान मुलाला 50 दादा, मोठ्याला 100 आहे, दोन मोठे बसते 150.
ओके, लहान मुलाला 50 आणि सिंगलला 100 आणि दोघं जण बसले तर 150 रुपये.
मोठ्याला 100. हा, बाळाचे पैसे घेणार नाही तो.
हे बघा, बाळाचे पैसे नाहीत, तर स्पेशल अशी ऑफर आहे दोघांसाठी. तर 12 वाजता मंदिरामध्ये आरती असते. तर आरती संपल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होतो. तर आता मी महाप्रसादाचा लाभ घेणार आहे. तर आता मी प्रसादाचा लाभ घेणार आहे. तर आता कोपऱ्या नोंद घ्या, 12च्या नंतर जी आरती होते नंतर महाप्रसादाला सुरुवात होते. तर महाप्रसादामध्ये खिचडी भात, लोणचं आणि गर्दी बाकी ते भाविकांची आहे तर महाप्रसादासाठी. तर आता मी प्रसादी घेतलेली आहे. लाडू आहे त्याच्यामध्ये 25 रुपये प्रत्येकी आहेत. तर इथे आल्यावर तुम्ही या प्रसादी पण घेऊ शकता. तर आता आपले भांडूपचे मित्र भेटलेले आहे, आपले रमाबाई नगरचे. नाव काय दादा?
लव गावरे.
आणि तुझं?
अंकुश गावरे.
अंकुश गावडे. आपला रोज आपल्याला भेटा जाता येताना कामावरनं. तर आज रात्री ट्रेनमध्ये पण सोबत होतं वाटतं, तू बँगलोरने झालेला आणि बसमध्ये पण एकत्र होते.
सोबत होतो आपण, बँगलोरला झालो आपण, सोबत होतो सकाळी.
आणि परत आता अचानक भयानक भेट पण झालेली ते दर्शनासाठी, पण दर्शनासाठी आलेले, मी पण दर्शनासाठी आलेलो. तर दर्शन कसं झाला?
बोला गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
आता प्रवास कुठे?
प्रवास आता संध्याकाळी आपण बॅक मुंबई पण साईड ट्रॅव्हल्स.
हा, आणि राहायला इथे
राहायला इथे भक्त निवास मध्ये, प्रॉपर गाव रायगड पोलादपूर.
भक्त निवास. आणि प्रॉपर गाव कोणतं तुमचं? पोलादपूरवर. बघा, खास दर्शनासाठी आलेलं वाटतं.
आम्ही दर महिना येतो.
नाही, आम्ही प्रत्येक महिन्याला येतो.
प्रत्येक महिन्याला मानलं पाहिजे तुम्हाला.
हा.
बघा आशीर्वाद आहे बघा, असाच अजून काहीतरी देवाचा आशीर्वाद होऊन दे, अजून पुढे मोठी प्रगती होऊन दे.
आशीर्वाद आहे. तुझ्या पण मागे राहू दे, तुझे पण सबस्क्रायबर वाढू दे.
नक्की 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 नक्की.
बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
तर आता निघालो मी मुंबईला आणि ही बघा एसटी लागलेली आहे आपली. आता 2 वाजता एसटी आहे. तर गणपतीपुळेवरने खूप सारे एसटी आहेत, निवळी मार्गे आणि आरेवारे मार्गे. आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये मुंबईचा प्रवास कसा होता गणपतीपुळेपर्यंत. आणि 230 रुपयामध्ये आलो आहे मित्रांनो मी, फक्त 230 रुपयात. तर तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्की या गणपतीपुळेला. आणि मेन गोष्ट म्हणजे नवरा माझा नवसाचा पार्ट 2ची आज शूटिंग चाललेली, तर ती पण मला बघता आली आणि सचिन साहेबांसोबत पण मला बोलता आलं आणि त्यांच्यासोबत पण मला फोटो काढता आला आणि खूप सारी मजा आली मला आज. तर चॅनलवरती कोण नवीन असेल त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. युवा कोकण आपलं जसा. तर आता गाडी आलेली आहे, तर मुंबईला जायला निघालो आहे मी. तर वन डे रिटर्नमध्ये प्लॅन झालेला माझा मुंबई ते गणपतीपुळे. तर व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. 230 रुपयात पूर्ण प्रवास आहे हा मुंबई ते गणपतीपुळे.